नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. मी राज, स्वागत आहे तुमचं Rkofficialtechmarathi या नवीन यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, हा माझा पहिला व्हिडिओ आहे ज्यामध्ये मी पॅन म्हणजे काय याबद्दल आपल्याला डिटेल्स देणार आहे. सात ते आठ मुद्द्यांमध्ये मी ही गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. तर चालू करूया. पॅन म्हणजे काय? पॅन म्हणजे परमनंट अकाउंट नंबर. आता परमनंट अकाउंट नंबर म्हणजे काय? हा भारतातील इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून दिला जाणारा दहा अंकी अल्फा न्यूमेरिक अक्षरे प्लस आकडे असलेला युनिक ओळख क्रमांक आहे. आता पॅनचं महत्त्व काय? पॅन हा तुमचा आर्थिक ओळखपत्र आहे. तो पुढील कारणांसाठी महत्त्वाचा आहे. इन्कम टॅक्स भरणे, परतावा मिळवणे, बँक खाते उघडणे, मोठ्या आर्थिक व्यवहारांमध्ये पन्नास हजारपेक्षा जास्त ट्रान्झॅक्शन असेल तर त्यासाठी आपल्याला पॅन कार्ड महत्त्वाचं आहे. तसेच शेअर मार्केट, म्युच्युअल फंड गुंतवणूक यासाठी सुद्धा पॅन कार्ड महत्त्वाचं आहे. मालमत्ता खरेदी विक्री करण्यासाठी किंवा बँकेकडून किंवा नॉन बँकिंग फायनान्स जे असतात त्यांच्याकडून कर्ज घेण्यासाठी सुद्धा आपल्याला पॅन कार्ड हे खूप महत्त्वाचं असतं. आता पॅन कार्डवरील माहिती. पॅन कार्डवर नक्की काय माहिती असते? तर पॅन कार्डवरती पॅन नंबर, नाव, वडिलांचं नाव, जन्मतारीख, छायाचित्र, स्वाक्षरी आणि जारी करणारी संस्था इन्कम टॅक्स डिपार्टमेंट यांचा नंबर असतो. आता पॅनच्या नंबरचं जर स्ट्रक्चरचं आपण बोलायचं म्हटलं, उदाहरणार्थ A B C D E एक दोन तीन चार एफ याच्यातील पहिली तीन अक्षरे ए ते झेडपर्यंत ही रँडम अक्षरे असतात. चौथे अक्षर धारकाचा प्रकार दर्शवते. पी म्हणजे व्यक्ती, सी म्हणजे कंपनी, एच म्हणजे एच यू एफ आणि एफ म्हणजे फर्म, टी म्हणजे ट्रस्ट. पाचवे अक्षर हे आडनावाचे पहिले अक्षर असते आणि पुढील चार आकडे रँडम नंबर असतात आणि शेवटचे अक्षर हे अल्फाबेटिक चेक कोड असतो. आता पॅन कार्डसाठी अर्ज कसा करावा? तर पॅन कार्डसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी एन एस डी एल किंवा U T double I T S L या अधिकृत अधिकृत वेबसाईटवरती जा. त्यामध्ये फॉर्म नंबर एकोणपन्नास भारतीय नागरिकांसाठी, सॉरी फॉर्म नंबर एकोणपन्नास ए भारतीय नागरिकांसाठी भरावा. तसेच ओळखपत्र, पत्ता पुरावा, जन्मतारीख पुरावा अपलोड करावा. फी भरावी साधारणतः शंभर ते एकशे दहा दरम्यान. अर्ज सबमिट केल्यानंतर अर्ज क्रमांक मिळतो. तपासणीनंतर पॅन कार्ड पोस्टाने येते किंवा ई पॅन डाउनलोड करता येते. जर पॅन शिवाय होणारे तोटे, पॅन कार्ड नसेल तर काय तोटे होतात? इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करता येत नाही, बँकमध्ये मोठा व्यवहार करता येत नाही, गुंतवणुकीवर जास्त टी डी एस वीस टक्क्यांपर्यंत लागतो, कर्ज किंवा क्रेडिट कर्ज कार्ड मंजूर होणार नाही. आता पॅन कार्ड हरवल्यास काय करावे? डुप्लिकेट पॅनसाठी एन एस डी एल किंवा U T I I I T S L वेबसाईटवर अर्ज करा. एफ आय आर हरवलेली तक्रार नोंद गरज असल्यास गरज असल्यास ते करा किंवा आधीचा पॅन नंबर वापरून नवीन कार्ड जारी करते होते किंवा नवीन नंबर दिला जात. पॅन संबंधित काही महत्त्वाच्या गोष्टी. एका व्यक्तीकडे फक्त एक पॅन असणे कायद्याने बंधनकारक आहे. चुकीची माहिती दिल्यास दंड होऊ शकतो. आधार कार्डशी पॅन कार्ड पॅन लिंक करणे अनिवार्य आहे, आवश्यक आहे. न केल्यास पॅन निष्क्रिय होईल.
तर मित्रांनो, हे सर्व पॅन कार्डबद्दलचे डिटेल्स मी आपल्यासोबत शेअर केले आहेत. जर या प्रथम व्हिडिओमध्ये जर चुकून चुकीची माहिती जर गेली असेल तर कृपया मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Rkofficialtechmarathi या नवीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय.